मात्र या उल्लेखावर पुजारी मंडळामध्ये वेगवेगळे मतप्रवाह पाहायला मिळाले. मंदिर संस्थाननं उल्लेखाचं पत्र मागे घेतलं असलं तरी हा वाद मात्र अजूनही कायम आहे. kulswamini ही कुळाच्या रक्षणासाठी असते. मातृभूमीला आपण bharat mata म्हणतो. आई तुळजाभवानीनं छत्रपती शिवाजी महाराजांना कुळाच्या रक्षणासाठीच तलवार दिली होती. त्यामुळे आई तुळजाभवानीला bharat mata नव्हे तर kulswamini म्हणायला हवं असं भाविकांचं मत आहे.
नाही, bharat mata ही bharat mata आहे आणि तुळजाभवानी माताला kulswamini आहे, कारण की तुळजाभवानीनी शिवाजी राजांना लढण्यासाठी, कुळाच्या रक्षणासाठी त्यांनी लढण्यासाठी जी तलवार दिली होती, म्हणून तुळजाभवानी माताला kulswamini, कुळरक्षिणी म्हणून त्यांना नाव असायला पाहिजे. bharat mata भारताच्या रक्षणाची आणि तुळजाभवानी माता कुळाच्या रक्षण करणारी kulswamini, कुळरक्षिणी आहे.
bharat mata हा भाग वेगळा होतो. bharat mata म्हणजे पूर्ण bharat mata आहे. भारत देशाला आपण मातृभूमीच म्हणतो ना, मातृभूमी bharat mata झाली. हे कुळाची झाली ना, वैयक्तिक झाले ना, हे तर ते सर्वांसाठी झाली, प्रत्येक जाती धर्मासाठी.
पुढची बातमी पाहूया. अहमदाबाद.